नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन विजय ग्रंथाचं पारायण असो किंवा गजानन महाराजांचे एकवीस गुरुवारचं व्रत असो, अकरा गुरुवारचं व्रत असो किंवा बावन्न गुरुवारी बावन्नीचं वाचन असो किंवा गजानन महाराजांचं स्तोत्र असो, गजानन महाराजांना तुम्हाला जर का लाखोळी अर्पण करायची असेल, ह्या सगळ्या सेवा जर का तुम्हाला संकल्पयुक्त करायच्या असेल, म्हणजे कुठली तरी इच्छापूर्तीसाठी जर तुम्ही ह्या सेवा करणार असाल तर योग्य पद्धतीने संकल्प कसा करावा जेणेकरून आपली इच्छापूर्ती लवकर होईल, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळू शकतील. तर ज्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा असेल, म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला सेवेला सुरुवात करायची असेल, एकवीस गुरुवारचं व्रत असो किंवा मग गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल, तुम्हाला एकवीस दिवसाचं करायचं असो किंवा साप्ताहिक पारायण असो किंवा तीन दिवसीय पारायण असो, ज्या दिवसापासून तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची असेल किंवा तुमच्या कुठल्याही सेवेला सुरुवात करायची असेल तर त्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प हा फक्त एकच वेळेस घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणार असाल किंवा मग तुम्ही एकवीस गुरुवारचं व्रत असो किंवा अकरा गुरुवारचं व्रत असो किंवा बावन्नीचं पठण असो, स्तोत्राचं पठण असो, गजानन महाराजांचं नामस्मरण करायचं असेल, संकल्पयुक्त ह्या सगळ्या सेवा करायच्या असतील तरीसुद्धा आपल्याला एक वेळेसच संकल्प घ्यायचा असतो. म्हणजे असं नाही की एकवीस गुरुवार करायचे तर एकवीस वेळेस संकल्प घ्यायचा असं नाही, आपल्याला फक्त एकदा संकल्प घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही गुरुवार करणार असाल त्या दिवशी तुम्ही सकाळी संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प ज्या दिवशी घ्यायचा आहे त्या दिवशी काय करायचं की सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपलं घर संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे, आपली देवपूजा करून घ्यायची आहे, आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे, दार वगैरे जे काही आहे ते सगळं संपूर्ण स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपली नित्याची देवपूजा झाल्याच्या नंतर मग आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. महाराजांचा मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये असतोच, तिथे बसायचं आहे. त्यानंतर संकल्प घ्यायचा आहे. तर खाली एक छोटंसं ताट किंवा तामण, म्हणजेच एक छोटंसं ताट, आपलं देवपूजेचं जे ताट असते तर छोटी प्लेट ती घेतलीच तरीसुद्धा चालते. एका तांब्यामध्ये, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि महाराजांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसायचं आहे. महाराजांना हात जोडून विनंती करायची आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हे म्हणायचं आहे. महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायचा आहे. महाराजांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्या हातामध्ये हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यानंतर फूल असेल तुमच्याकडे ते फूल घ्यायचं आहे. तांब्यामध्ये जे पाणी आहे ते पळीने आपल्या हातावरती टाकायचं आहे. दोन पळी पाणी आपल्या हातावरती टाकायचं आहे. त्यानंतर आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र जर का तुम्हाला माहीत नसेल तर कश्यप गोत्र सांगायचं आहे. तर संकल्प तुम्ही किती दिवसासाठी करणार आहात, म्हणजे तुम्ही एकवीस गुरुवारचं व्रत करणार आहात की गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणार आहात, म्हणजे एकवीस दिवसासाठी एक पारायण करणार आहात किंवा सात दिवसाचं पारायण करणार आहात किंवा तीन दिवसाचं पारायण करणार आहात किंवा पाच पारायण करणार आहात, सात पारायण करणार आहात, अकरा पारायण, एकवीस पारायण, तुम्ही जेवढे जी काही सेवा करणार आहात, गजानन बावन्नीचं बावन्न गुरुवारी पठण करणार आहात किंवा स्तोत्राचं पठण करणार आहात, किती दिवस करणार आहात, हे सगळं ते त्या संकल्पामध्ये बोलून दाखवायचं. इच्छा सांगायची आहे. महाराजांना नम्रपणे विनंती करायची आहे की महाराज माझी ही ही इच्छा आहे, म्हणजे ही इच्छा माझ्यासाठी होणे चांगली आहे की नाही, म्हणजे महाराजांवरती असा आपल्याला दबाव टाकायचा नाही.
हे म्हणायचं आहे. अतिशय नम्रपणे महाराजांच्या चरणाशी लीन होऊन आपल्याला हा संकल्प करायचा आहे. म्हणजे महाराजांवरती आपल्याला कुठल्या कशाही प्रकारचा दबाव टाकायचा नाही की तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करून द्या, म्हणजे नंतर मी तुम्हाला एव हे देईन ते देईन, मी तुम्हाला दक्षिणा देईन, असं नाही. ही ही इच्छा मी माझी आहे, ती तुम्ही बघा की ती माझ्यासाठी योग्य आहे का. त्यानंतर तुमची इच्छा सांगायची आहे की मी एवढ्या एवढ्या दिवसासाठी ही ही सेवा, ही ही इच्छा पूर्तीसाठी मी ही सेवा करणार आहे. त्यानंतर तुम्ही कुठे राहता, तुम्ही जिथे राहत असाल तिथे तुमचा ॲड्रेस सांगायचा आहे की मी इथे इथे राहते. त्यानंतर गजानन महाराजांचं स्मरण करायचं आहे आणि महाराजांना नम्रपणे विनंती करायची आहे की निर्विघ्नपणे तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या माझ्या या इच्छापूर्तीसाठी, आणि तुम्ही बघा की ही इच्छा पूर्ण होणे माझ्यासाठी योग्य आहे का. जर योग्य असेल तर नक्कीच तुम्ही मा-, माझ्यावरती कृपा करा आणि माझी ही इच्छा पूर्ण करून द्या. अशा पद्धतीने महाराजांच्या चरणाशी आपल्याला अतिशय एकरूप होऊन नम्रपणे आपल्याला हा संकल्प बोलायचा आहे. त्यानंतर ते हातातलं फूल, अक्षदा, पाणी, हळदी कुंकू आपल्याला त्या ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. म्हणजे जे आपण पूजेचं ताट घेतलं आहे, तामण घेतलं आहे, त्यामध्ये ते आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि नंतर ते पाणी तुळशीला सोडून बाकी कुठल्याही झाडाला आपण टाकून देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण संकल्प बोलायचा आहे. आता संकल्प करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने संकल्प हा बोलत असतो. मा-, संकल्प घेताना एक गोष्ट कधीही लक्षात ठेवायची की महाराजांच्या डोळ्यामध्ये बघून संकल्प करायचा. मूर्ती फोटो असेल आपल्याकडे, अतिशय महाराजांच्या न-, डोळ्यामध्ये बघून महाराजांवरती विश्वास ठेवून संकल्प आपल्याला बोलायचा आहे. महाराजांवरती दबाव टाकायचा नाही की माझी ही इच्छा पूर्ण, अ, तुम्ही करा म्हणजे कराच, तुम्हाला ही इच्छा पूर्ण माझी करावीच लागेल, असा कुठलाही दबाव महाराजांवरती टाकायचा नाही. त्यानंतर कुठलंही प्रलोभन महाराजांना द्यायचं नाही की म्हणजे मी, अ, माझी ही इच्छापूर्तीसाठी मी हा संकल्प बोलते आहे, मग माझा माझा संकल्प पूर्ण होण्याच्या आतच तुम्ही माझी इच्छा पूर्ण करून द्या, मी तुम्हाला हे देईन किंवा ते देईन किंवा शेगावला देणगी देईन, असं काहीही बोलायचं नाही. म्हणजे कुठल्याही पद्धतीचं आपल्याला प्रलोभन हे द्यायचं नाही. अतिशय महाराजांच्या चरणाशी लीन होऊन आपल्याला संकल्प हा करायचा असतो. आणि तुम्ही खरंच सांगते, तुम्ही बघाल, तुम्ही जर का संकल्प केला आणि महाराजांवरती पूर्ण विश्वास ठेवला, शंभर टक्के काय दोनशे टक्के तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवून जर महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून संकल्प घेऊन जर का तुम्ही सेवेला सुरुवात केली तर तुम्ही बघाल की तुमची सेवा पूर्ण व्हायच्या आतच तुमची इच्छापूर्ती झालेली असेल. म्हणजे एवढा विश्वास आपण महाराजांवरती ठेवायचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराज हे भक्तवत्सल आहेत, त्यांच्या भक्तांची ती इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतात. त्यामुळे त्यामुळे संकल्प करताना महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवूनच संकल्प करायचा आहे. तेव्हाच आपण जे काही कार्य करू त्यामध्ये आपल्याला कार्यसिद्धी होणार आहे आणि आपला संकल्प हा पूर्ण होणार आहे. कधी एक गोष्ट लक्षात ठेवायची की संकल्प कुठल्या गोष्टीचा करायचा आहे. संकल्प करताना कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की संकल्प फक्त हा आपल्याला सेवेचाच करायचा आहे की गजानन विजय ग्रंथाचं पारायण असो किंवा बावन्नीचं पठण असो किंवा स्तोत्र पठण असो किंवा गुरुवारचं व्रत असो, या सगळ्या गोष्टींचाच आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजे कुठेही मी हे देईन किंवा ते देईन अशा पद्धतीचा संकल्प करायचा नाही. आपण जी सेवा करू नामस्मरण करण्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे की तुमच्या चरणाशी मी एक लाख मंत्रजप अर्पण करीन किंवा एकावन्न हजार मंत्रजप अर्पण करीन. हा सगळा संकल्प आपल्याला करायचा आहे. म्हणजे मी हे दिन किंवा ते दिन अशा सगळ्या गोष्टीचा संकल्प करायचा नाही. महाराजांना त्याची गरज नाही. म्हणजे आपल्या पैशाची कशाची महाराजांना गरज नाही. महाराजांना दांभिकपणा खपत नाही. महाराजांना आवडते ती फक्त शुद्ध भक्ती, निर्मळ मनाने केलेली भक्ती महाराजांना आवडते. त्यामुळे आपण भक्तीचा सेवेचा संकल्प करायचा आहे आणि असा जर का आपण संकल्प केला तर नक्कीच आपली इच्छापूर्ती होणार आहे. म्हणजे संकल्प करायचा म्हणून कुठल्याही पद्धतीचा संकल्प करायचा नाही की मी तुमच्या तुमच्या मंदिरामध्ये जाऊन नारळ फोडेन किंवा तुम्ही माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी तुमच्या दानपेटीमध्ये एवढी दक्षिणा टाकेल. ह्या सगळ्या गोष्टी महाराजांना बोलायच्या नाहीत. आपण फक्त सेवेचा संकल्प करायचा, भक्तीचा संकल्प करायचा. मी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल. भलेही मग तुम्ही अकरा पारायण गजानन विजय ग्रंथ करण्याचा संकल्प करा आणि त्याला लागू द्या ना, जेवढा दिवस लागायचा अकरा अकरा पारायण करण्याचा संकल्प केला तुम्ही आणि दरमध्ये जर का तुम्ही दोन पारायणं केली, समजा दशमी एकादशी द्वादशीला जर तुम्ही दोन पारायणं केली तर नक्कीच तुमचं पाच ते सहा महिन्यामध्ये तुमचं पारायण हे पूर्ण होते. तुम्ही जे काही संकल्प कराल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी वेळ लागणार आहे. आणि तुम्ही हे बघाल की जेव्हा आपण अशा भक्तीचा सेवेचा संकल्प करतो, पारायण करण्याचा संप संकल्प करतो, नामस्मरण करण्याचा संकल्प करतो, आपली जी काही इच्छापूर्ती आहे तो आपला संकल्प होण्याच्या आतच आपली इच्छापूर्ती ही झालेली असते. त्यामुळे तुम्ही संकल्प करताना सेवेचा संकल्प करा, पारायण करण्याचा संकल्प करा. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा बाकी तुम्ही संकल्प करू नका. एवढ्या निर्मळ मनाने महाराजांची भक्ती करू, सेवा करू, मनोभावे महाराजांची भक्ती करू. त्यामुळेच आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत, आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होणार आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे. आता मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की प्रत्येकाची संकल्प करण्याची वेगवेगळी पद्धती असू शकते, परंतु एवढ्या सिंपल पद्धतीने देखील आपण संकल्प करू शकतो. आणि संकल्प केल्यामुळे काय होते की आपली कार्यसिद्धीही लवकर होते. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. आणि जेव्हा आपण म्हणजे फक्त महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असते किंवा महाराजांची सेवा करायची असते की महाराज तुम्ही मला खूप दिलं आहे, जे काही दिलं आहे ते सगळं काही तुमचं आहे, आणि ह्या भावनेने जेव्हा आपण महाराजांच्या चरणाशी पारायण अर्पण करतो किंवा कुठलं नामस्मरण अर्पण करतो तेव्हा मग तुम्ही संकल्प नाही केला तरीसुद्धा चालतो. पण जीवन जगत असताना आपल्याला असं वाटतं की आपली इच्छापूर्ती व्हावी, कुठली तरी अडचण आपल्यासमोर येऊन उभी राहते, मग आपल्याला असं वाटतं की या या अडचणीमधून आपण बाहेर पडावं, आपली इच्छापूर्ती व्हावी, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने संकल्प घेऊ शकता. अत्यंत साधी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही संकल्प घ्या आणि तुम्हाला तुम्हाला अनुभव येईल की तुमची जी काही सेवा आहे ती सेवा पूर्ण व्हायच्या आतच गजानन महाराजांच्या कृपेने तुमची इच्छापूर्ती झालेली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.